तरी तू इकडे कशाला येते? ते खाली बघ केवढं टोकाडा आहे. अयो, जर पडले बिडले तर आता काय करणार? मला एकच बायको आहे. मला
पागल करायचं नाही अजिबात, नाही तर मी खरंच जाईन ना मी इकडून अशीच जाईन त्या डोंगराच्या पलीकडं. कुत्रे कुत्रा तिकडून आडवं तोंड मागच आले, तोंडात उचलून घेऊन जाईन भर करणं, कळणार बी नाही. तो बाबा चाललाय पुढं, तो बाबा उचलून नेईन तुला. चालली पळत पळत तोंड घेऊन. तुला कळणार आहे का कोणी आलं का गेलं पुढून? नाही, एकटीच चालली पळत पळत. होय ग. ते बघा, आता मी ना माझ्या नवऱ्याला एकट्याला टाकून नाही सांगून आले. बघते आता माझा नवरा येतोय का नाही येतोय माझ्या मागे. बघते माझ्यावर किती प्रेम आहे माझ्या नवऱ्याचं, किती जीव आहे माझ्यावर माझ्या नवऱ्याचा. हो गुंजन, आपण एकटे आलो ना मामाला टाकून. बघू आता मामा येतोय का नाही येतोय माग आपल्या आपल्या.
आपल्या घर दिसतंय मला.
समजून जायचं, माझा नवरा माझ्या माग माग आला तर माझ्यावर लय प्रेम आहे माझ्या नवऱ्याचं. होय का गुंजन? आणि नाही आला तर काय खरं नाही. एक तर माझा एक डोळा झाकतोय आधीच, तर काय खरं नाही. आले फिरायला, लवकरच आले, आता 6 वाजत आले. तर कुत्रेच कुत्रेच सगळे इकडं. बघते मी उठून आले यावं म्हणून माझ्या माग माग. बघते आले तर हाय, नाही तर काय खैर नाही मामा ती. बघायचं आता वाट.
फिरायचं का?
फिरायला चालूच ना, पाय मोकळा करायला, खाल्लेलं जिरवायला. मी लय जेवले आज, 10 भाकरी मुरगाळ्या टोपल्यात. बघा सायकलच्या रेषेने चालू आहे.
वाके वाके चालेल.
हे बघा, भारत का बच्चा बच्चा चालू आहे. डोकं ते जाम दुखतंय माझं. तर 5, 6, 7, 8, 10, 10, 10, 12 दिवस झाले अशी तब्येत बेकार खराब आहे माझी. सूर्या चमकतोय तोंडावर माझ्या. मस्त वातावरण आहे इकडचं बघा, किती सुंदर. हे माझ्या पोरांची शाळा आहे, माझ्या लेकरांची शाळा, माझ्या दोन पोरांची शाळा. हिचा पाय रिकामा करायला घेऊन आले ना, बसती नुसतं ढिगाऱ्यावणी घरात, हलत नाही डुलत नाही काय नाही. सकाळी बी उठती पार 9 वाजता. उठायचं जरा, चलायचं, पाय रिकामा करायचा. मला वाहतंय. अरे लागन की पोरी, लय खटपट यो तो. दीदी इकडे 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 इकडे, फेकू फेकू नको. आणि इकडे मग आम्हाला आपण याच्यात काय करू, याच्यात ना हळदीचं पाणी भरू आपण ना. ह्याच्यात काय करू, हळदीचं पाणी लाल करून भरू. आणि मामाला म्हणायचं तुम्हाला दारूची बाटली आणली प्यायला. कसं कसं गुंजन, कसं?
दारूची बाटली आणली.
प्यायला प्या. तर मामा मला फक्त बघायचंय मामा येतोय का नाही येतोय माझ्या माग माग. वाऱ्याने कॅमेऱ्यात आवाज बी जातोय का नाही का, भर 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 आवाज येत असेल. वारं सुटलंय.
दारूचा हे काय एक्सपेरिमेंट करून बघायचं घरी गेल्यावर. आता राहू दे. ती पळत येतात चिंग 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 चिंग. तर मला बघायचं मागं येतोय का नाही, नाही येतोय माझा नवरा. कसं आहे आता आमची झाली ती भांडणं सकाळी, म्हणून मला वाटलं येतंय का नाही येतंय काय की झोपेतून उठून आलाय ते बघा माझा नवरा. तसं हाय बरं का जीव माझ्यावर, पण कधी कधी गुरं आल्यावर करत ते. माझ्या आईला हसायला येतंय. कसला नवरा करून दिलास ग तुम्हाला?
कसला का नवरा कर.
चांगलं आहे त्याला, काय झालं? चांगलं आहे त्याला, काय झालं? तुझं मामा कसं येडा आहेत ना बाई. आले तर आता ते बघा तिकडून येते तर पती परमेश्वर नसते आले तर मग खैरच नव्हती काही, मग काय खाऊकाटकूच केलं असतं.
कॉपी. ये.
कसं आहे नाही भांडायचं ना, मी एवढी आजारी आहे, जीव लावावं मला, एवढं मया करावं माझे, माया संग भांडत येतं जो टंगडीला धरू धरू आपटीले पाहिजेत असले माणसं.
बेबी. यप्पी.
काय याला अवघड आहे. तो का आलं
पट्टी झाकट पट्टी झाकट.
ते बघा आलं. येणार नव्हता ना तो ती पोरग येणार नव्हतं ना.
बघ. नाही, मी कधी
मी कधी म्हणलो
तर कुठं म्हणलं
खिडकीतून तर म्हणत होता टाटा बाय बाय निघा.
तू निघ म्हणलं की मी मागून आलो.
2 तास धुतलं का नाही ते झोपेतून?
बरंच केलं.
पोर का नाही आणलं?
दादा म्हणलं क्लास बारकं कुठं आहे काय
दादाचा क्लास परत 7ला आहे, 7च्या नंतर. बारकं तिथंच होतं बसलेलं होतं.
नव्हतं तिथं कुठं
मी तुमची परीक्षा बघत होती आता आल्यावर. मी म्हणत होते माझा नवरा येतोय का नाही येतोय मला हेच बघायचंय फक्त, म्हणजे माझ्यावर हाय प्रेम हाय का नाही बघायचं होतं तुमच्यावर. तुमचं माझं खाली होतं खाली.
कुठं होतं बारकं? मी तिकडे जाऊन आलो त्याच्या मित्राच्या बिल्डिंग मध्ये, तिकडे पण नाही
मी येताना खाली होतं.
नव्हतं खाली, मी बघितलं.
मी तुम्हाला काय बोलते, मी पेपर घेत होते तुमचा, म्हणजे परीक्षा बघत होते. माझा नवरा मी पुढं आले निघून, म्हणजे माझ्यावर जीव हाय का नाही हाय बघायचं होतं मला, येत आहे का नाही येत आहे मागं मागं माझ्या.
मग पेपर पास झाला
कसला पेपर पास झाला अर्धवट.
तो घेतलेला.
अजून गुण द्यायचे बाकी इथं.
ते दोन गुण आहेत, गुणच आहेत ना.
शांत राहा. ते पोराला घेऊन यायचं होतं की सार्थक सूरजला.
कोणत्या सार्थकला आणायचं कुठं आहे सार्थक? जाऊन आणतो मी.
तो ती पोरग आता मी जाऊन आणतो. मी जा सूरजला घेऊन या, मम्मीने बोलावलंय म्हणा, जा लवकर.
नाही नाही येत तो.
क्रिकेट इकडे येऊन खेळू आपण, खेळू म्हणा मम्मी खेळू म्हण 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 जा.
जा गुंजन तुम्ही, नाही तर मी इकडंच राहीन आज, मी येणारच नाही, आधीच सांगते. मग सकाळी तुम्ही लय डोकं खाल्लंय, अजिबात मी इकडंच येड्यावणी असं डोंगर डोंगरांनी डोंगरा डोंगरांनी फिरन, मी घरी येणार नाही, आधीच सांगते. ते मला देवाचं धर्माचं सांगू नका मला, मी माझी मी जाईन कुठं जायचं ते. पण मी मला येड्यावून केलं, मला लय येड्यावून केलं, मग डोकं पागल करायचं नाही अजिबात. नाही तर मी खरंच जाईन ना, मी इकडून अशीच जाईन त्या डोंगराच्या पलीकडं.
चल.
त्यांना म्हणायचं आम्हाला देवाला थोडी फुलं द्या, गुरुवार आहे ना उद्या. आम्ही आता पोराच्या शाळेत आलो फुलं घेऊन जायला. फुलं फुलं.
आता ट्युशनला गेलो
अं?
चल ना.
चल. आम्ही आलो पोराच्या शाळेत. माझ्या सूरजची सार्थकची शाळा आहे ही. आणि चाफ्याचे फुलं किती सुंदर आहेत, शेवले बोलले पिवळेवाले किती छान आहेत. हे बघ
फूल फूल ले रहा हूँ आपके पेड़ का.
किती भारी फुलं आहेत सगळे, मस्तच सगळे ओके मध्ये. ही आहे पिवळा चाफा. काय झालं?
ए पकड़ का
काय झालं?
विवेक सर.
इथे आहेत का?
हाँ स्कूल में ना, स्कूल में हो क्या? आपका गाड़ी तो बाहर है.
आम्ही खराब आहेत ती.
हाँ? अच्छा अच्छा अच्छा.
घेत होतो. हे पिवळा चाफा आहे, मस्त आहे एकदम ओके मध्ये.
वाइफ को चिढ़ती सर का गाड़ी बाहर है सर के.
आम्ही घेतो आता फुलं तोडून. हे बघा सुंदर आहेत. धराव, मी तोडते ना, धरा ना, धरा धरा पटकन धरा. गुरुवार आहे उद्या, स्वामीला हार बनवते मी याचा. घेऊ का तोडून असंच?
पुन्हा येणार ना त्याला मग.
त्याला का संपलं त्याचं, संपलं.
किती छान छान फुलं ते बघ. अयो अयो, हे चापा आहे का?
यो खूप छान छान ते पिवळवाले घेते.
तुला चाप्यासारखी चोपू का? नको म्हणतेस होय.
हाताला नाही येणार माझ्या.
हाताला कसं येणार तुझ्या?
वर चढू का इथं?
वर चढू का त्याच्यावर? घेचीन पाय मोडून.
काही पण नका बोलू तुम्ही.
मग आमच्या पोराच्या शाळेत आली आणि खुशाल चाफ्याची चोरी करायला लागली.
चोरी नाही, विचारून सरला फोन लावलेला ना तुम्ही.
हा सरला मी फोन लावला होता, तू लावला होता का?
मग तुम्ही कोण आहेत? तुम्ही पोराचे पप्पा आहेत ना?
आता तुझ्या डोक्यावर आहे तरी तू इकडे कशाला येते? ते खाली बघ केवढं टोकाडा आहे. अयो जर पडली बिडली तर आता काय करणार? मला एकच बायको आहे,
काय जरा
मला दुसरी कोण देणार पण नाही.
हं? खाली किती मोठं टोक आहे बघा ना. आणि मला कोण देईन?
आपल्या घरी आला ना चापा.
आपल्या घरी चापा आलाय ना. पण तू जर पडली तर तू गोवा नाही कट कर लाग.
चला बस झालं. चिक चिक लागला सगळा. चला घरी, बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सुंदर सुंदर घरच्या मी एखाद्या दिवशी दाखवून माझा घरचा बगीचा, भारी भारी सगळे फुलं लावलेले मी, मोगरा, जास्वंदी. माझ्या पोरांची शाळा आहे. चला आता जातो आम्ही घरी म्हण, आम्ही घरी जातो म्हण. गुंजनचा हाफ मुडे आज.
ते.
चला ना, बस ना.